हो हो, कधी एका रात्रीत चमत्कार! बाबा रे बाबा, <laughs> चमत्कार बघायचा आहे का तुम्हाला? दाखवते ना. हे बघा, बेडवर उभं राहिलं आणि असं चमत्कार. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, नवीन दिवस नवीन सुरुवात. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे.
एका रात्रीत मी बब्बीचा मोठा झालो.
हो, आजचा व्हिडिओ जरासं स्पेशल आहे, कारण आज आम्ही चाललोय, कुठं चाललोय आपण?
शिरूरला.
शिरूरला चिकूकडं.
आणि तुम्हाला सगळ्यात भारी गुड न्यूज सांगू का? मला 13चं टेबल येईल.
व्हेरी गुड, छान, मस्त. आणि म्हणून दाखवणार का मग सगळ्यांना?
हा, आताच म्हणून दाखव.
नाही, नंतर आपण जाताना म्हणून दाखव. तर चला, मी आवरतीये, सकाळपासून आवरावरी चालू आहे. गावाला जायचं म्हणलं तर बॅग भरण्यापासून घरातलं सगळं आवरून जावं लागतं, सगळं व्यवस्थित जिथलं तिथं आणि सगळं क्लिनिंग डस्टिंग सगळं करून निघावं लागतं. तर माझी इथं बॅग पॅक झाली आहे, ज्वेलरी वगैरे काढली, फक्त ती तेवढी ठेवायची आहे. त्यानंतर सगळी बॅग भरली, घरातली सगळी कामं आवरली. त्यानंतर जेवणाला खिचडी बनवली, कारण आता निघायचं लगेच 1 वाजता आम्ही जाणार आहे. तर म्हणलं एवढी काय भूक नाही आहे, पोहे खाल्ले होते तर मग थोडीशी खिचडी केली. मग मी शिवाय जेवण करू, मिस्टर थोरात तर काही इथे नाही आहेत, ते मुंबईला गेले होते. मग आम्ही जाणार इकडे आणि मग ते त्यांचं काम झाल्यानंतर आज येतील किंवा उद्या येतील. तर ना काल मी केलं होतं हेअर कलर, तर कलर आत्ता तुम्हाला ब्लॅक ब्लॅकच दिसत असेल. माझे व्हाईट हेअर्स खूप झाले होते, मग ते हाईड करण्यासाठी माझा दुसरा कोणताच याला कलर बसू शकत नव्हता, त्याच्यामुळे मला हाच करावा लागला. आणि ते बोलले जसं तुम्ही वॉश कराल तसं तसं त्याला कलर चढत जाईल, थोडासा असा ब्राऊन कलर होत जाईल परत, तरी पण 2 महिने लागतील कलर यायला. आणि त्याच्यामुळे असे ब्लॅक, मला खूप दिवस झाले असे ब्लॅक केस बघायचे आता सवय नाही, त्याच्यामुळे आज माझं मलाच मी वेगळी दिसायला लागले. आणि थोडंफार हायलाइट्स काय काय खाली गेले होते त्या पण सगळ्या आता ह्या कलरिंगमुळं निघून गेल्या. पण चला,
हे बघा चमत्कार.
काय चमत्कार, हो खूप मोठा झाला. तर चलो आता निघतो. आणि ना आत्ताच मी कमेंट चेक करत होते, ते पण एक कामच आहे. तर मला तर वारंवार कमेंट यायला लागल्या की तू कल्पनाताईंचं नाव घेत नाही, सतत प्रियंकाताई प्रियंकाताई करते. तर असं काय, हां
आणि तुम्हाला सांगू का, मी तिकडे गेलो एक सेकंदात 200चा बी टेबल झाला, पण
ठीक आहे, 200चा नाही 20चा बोल.
20चा, सॉरी 20चा बी झाला.
हो हां चालेल, छान.
पण कसं सांगत आहे?
नको सांगू, थोड्या वेळाने सांग. तर असं काही नसतं, ज्या त्या वेळेला जे ते सुचतं ते तुमच्याशी बोलते. मग ज्या त्या वेळेला ज्यांनी जे सल्ले दिलेले असतात ते त्यांचं त्यावेळेस नावं घेते. असं प्लीज कम्पेअर करत जाऊ नका. याच्यावर मी अख्खे 2-3 व्हिडिओ केलेत अश्विनी, निकिता, कल्पनाताई, प्रियंकाताई यांच्यावरती. सगळे सगळे आपल्या आपल्या जागी बेस्ट असतात. ज्याचा जे रोल असतो ज्या त्या वेळेला मला असं वाटतं ह्याला ह्याच्याबद्दल माहिती असं तसं, किंवा बोलण्यातून काही त्यांच्याशी जे बोलन ते होतं ते तुमच्याशी शेअर केलं जातं, असं काही नाही आहे. दोघी पण मला सेमच आहे, जशा अश्विनी निकिता आहेत तसंच ह्या पण दोघी सेमच आहेत. तर चला, त्यांचं प्रियंकाताईचं नाव निघलं कारण त्यांच्याशी त्या विषयावर बोलले होते, त्याच्यामुळे कदाचित त्यांचं नाव निघत असेल. आणि सुट्टा होत्या मुलांना म्हणून त्या इकडं आल्या, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला वाटलं असेल आता प्रियंकाताईच करतेस, असं काही नाही. मी कल्पना त्यांना पण इन्व्हाइट केलं होतं पण त्यांनी नको बोलला, तर येतील त्या पण परत कधीतरी. तर प्लीज असं कम्पेअर करत जाऊ नका, तुमच्यामुळे उगं त्यांच्या मनात गैरसमज तयार व्हायचा. तर चला, आणि अश्विनी निकितावर पण खूप कमेंट्स असतात, अश्विनी आवडते निकिता नाही. अरे तुम्ही तिला आणखी ओळखता का? मीच अजून तिला नीट ओळखत नाही तर तुम्ही कधी ओळखणार? पण बाकीच्यांच्या बोलण्यातून जाणवते की जशी अश्विनी तशीच निकिता आहे. जेवढ्या वेळेस मी तिच्यासोबत आहे तेवढ्या वेळेस तर मला कळतच ना ती कशी आहे काय. तर चला, आज भेटल्यानंतर तिलाच बोलायला लावते ह्या विषयावर तुमच्याशी. तर चलो, आता काय करायचं आहे मला, बॅग पूर्ण पॅक करायची, ज्वेलरी वगैरे काढली आहे लग्नासाठी. तर बघू आज लवकर गेलो तर हळदीला जाणे होईल, नाही तर उद्या डायरेक्ट लग्नाला जाऊ. आणि त्याच्यासोबत हे सगळं पॅकिंग करून थोडंसं खाऊन मग निघणार. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटते निघताना.
जाऊ का ऑफिसला?
केली उमराची भाजी, बाजरीची भाकरी, चपाती पण आहे, भात पण आहे. होय, आता कशी झाली भाजी? हो, आत्ताला खायची होती मग अश्विनी बाईंनी केली. रेसिपी शूट करायची होती अगं अश्विनी, म्हणली नाही. हो निकिता, कशी झाली भाजी? तू काय काय भाज्या करतेस? तू काय काय भाज्या करते? हिला म्हणलं ना शिकव त्या दोघींना. होय, त्या दोघींना कधी शिकवणार आहे? सानूला. होय.
दीदी ऐकून पण घेत नाही तर कशाला म्हणते म्हणून. मी काय म्हणणार होते, अगं मी पण
लग्नात डान्स करायचं ठरवलं.
त्यात काय विशेष, नवरदेवासोबत तर करणारच, खरंच करणार आहे आता तर.
तुम्ही लय हसलात नाही, तुम्ही आता हसलात, आता त्याला म्हणणार आहे, करूनच दाखव.
फोनवर आहे बाई त्याला.
मग
आणि इथं चाललंय, आम्ही हळदीला गेलो होतो रात्री, नवरा नवरीनं खूप छान डान्स केला.
क्लास कूलरवर आहे, पाडू नको, नाही तर लय भारी.
सानू म्हणले आता तर मी करणार.
म्हणजे विकी भाईच्या लग्नात ग
ठरिले मी आता.
मग तू तसं म्हणलीच नाही, तू डायरेक्ट म्हणली आता तर मी
ठरवलंय.
ठरवलं.
करणार नाही, मी ठरवलं
आता तर मी ठरले.
आता मी ठरवलंच आहे.
मग पुढचं ऐकूनच नाही घेतलं तुम्ही मला काय म्हणायचं.
मग तू असं म्हणलीच नाही की आता मी विकी भैयाच्या लग्नात ठरवलं की आता तर मी ठरवलंच आहे.
क्लास करायचे सानू अगोदर.
अरे आता मी आमच्या गॅदरिंग मध्ये मी भाग घेणारच आहे.
क्लास केल्यावर येतात ना.
काय सांगते?
नाही ग दीदी, आपली यारी मध्ये त्यांना एक पुरगी कमी पडते.
आणि होय, अरे देवा, कधी आहे?
आपली यारी परवा.
होय, आणि तुला आता अचानक
उद्या म्हणत होतात ना तुम्ही?
नाही, उद्या शिवजयंती.
चला आम्ही मस्त लोळत बसलोय.
उचललं पण होय.
हिने सुरुवात केली, नंतर दोन हे कोण आहे? शिवायचा आणि चिकूचा फ्रेंड गोलू. शिवाय अरे आता मस्त घरात हे बॅट बॉल खेळतायत. शिवायला तर एवढं भारी वाटतंय. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत आहे. तर मी काय केले, जो त्या दिवशी यायचं होतं तो व्हिडिओ त्याच्यामध्ये हे सगळे क्लिप्स ॲड करते. मध्ये लग्नाचे आलो त्या दिवशी हळद होती, दुसऱ्या दिवशी लग्न होतं, त्याचे सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, ते उद्या टाकणार आहे आणि ते खूप स्पेशल व्हिडिओ आहे, ते नक्की बघा, बघायला विसरू नका. तर तोच फर्स्टचा तिकडनं स्टार्ट केलेला व्हिडिओ आज इथे आज कंटिन्यू करणार आहे. मला येऊन 2-3 दिवस झाले आणि काय झालं, आम्हाला लग्न होतं 17 तारखेला रविवारी, सोमवारी सुट्टी होती आणि मग आम्ही ठरवलं होतं सोमवारी दुपारून जाऊ, पण नेमकं परत रविवारीच मेसेज आला रात्री की शिवायची जी स्कूल आहे ती CBSE 10th एक्झामसाठी सिलेक्ट झाली आणि म्हणून 2 दिवस स्कूलला सुट्टी आहे 20-21ला, म्हणून मग आता आम्ही 22ला जायचं ठरवलं. तर त्याच्यामुळे आलो होतो 2 दिवसासाठी, पण अजून 2 दिवस राहायला भेटलं, भारी वाटलं. काल पूर्ण दिवस म्हणजे 19 तारखेचा प्रचंड सर्दी झाली होती, डोकं ते जाम होतं. काल काही व्हिडिओ शूट केला नाही, आणखी पण डोकं खूप दुखतंय आणि राहून राहून सर्दी होते. आज तर मी कापूस पण घातला होता उठल्यापासून कानात, आज जरा असं बरं वाटतंय, पण अचानक काय होईल ना सांगता येत नाही. तर थोडी थंडी जास्ती आहे, तर जास्तच त्रास होतोय आणि त्यात मला असं वाटतंय आपण थोडा आळस केला ना ते अजूनच आपण आजारी पडतो की काय, कारण उस्मानाबादला माझं रुटीन असतं, सगळे कामं ज्या त्या वेळेला असतात, त्याच्यामुळे कदाचित तिथे कमी त्रास होत असेल किंवा मला काम आहेत असं वाटत असेल. इथं काय रिलॅक्स असल्यामुळे जास्तच त्रास होतोय की काय काय माहिती. तर चला 10:45 होत आलेत, आत्या पण आलेली आहे, पण ती ना काल गावाकडे गेली बाईला भेटायला, म्हणजे बाई म्हणजे माझी आजी. तर अश्विनी त्या कामावर त्यानंतर आता मस्त जेवण करूया, संध्याकाळी एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला, सगळं तुम्हाला दाखवतो. तर चला भेटते थोड्या वेळाने. चला ग वांग नाही, मला थोडंच वांग लागतं. आणि ही मटर आणि फ्लावरची सुकी भाजी, चपाती, कैरी, बाजरीची भाकरी. इथं आलं बाजरीची भाकरी फार खावी वाटते. मग कशी झाली माझीवाली भाजी मी केलेली?
मस्त एकदम भारी झाली, खरंच आवडली.
आ खरंच आवडली? बापरे, खरं खरं का खोटं खोटं
नाही, खरं खरंच भारी झाली, छान झाली.
झाली का? नाही तर आमच्या ह्या मोठ्या बहिणींना आवडत नाही दुसऱ्याच्या हातचं भाजा. होय मोठ्या बहिणी?
तुमचे छान असते.
नाही, तुला नाही आवडत. आहे का ढमू बाई, भाजी कशी झाली? आमच्या बाईचं लक्ष बघा ना सगळं फोन मध्ये. भाजी कशी झाली आत्तून केलेली? सोनू कशी झाली भाजी? कोणती भाजी आवडली सोनू? आमच्या सोन्यांचे लक्ष फोन मध्येच आहेत. चला आता आम्ही मस्त जेवण करतो. सगळे एवढे सगळे पदार्थ बघून भूक वाढली होय. आणि असं इथं आल्यावर असं ताट दाखवायला मस्त वाटतं, कारण आता दोघी दोघी वहिनी इथं करतात काय काय. <laughs> होय, tata bye bye, tata bye bye. आम्ही मस्त ह्या वाती बनवल्यात आज दुपारी बसून बसून, फुलवाती आणि तुपात भिजवून ठेवल्यात अशा, म्हणजे ते छान कडक होतात. नंतर देवाला एक एक काढून डायरेक्ट लावायचे हो ना. चला टाटा बाय बाय. आणि मी आता सानू चालू आहे सानूच्या एका मैत्रिणीकडे. त्यांनी खूप दिवस म्हणजे खूप वर्ष तर म्हणावं लागेल, गेल्या वर्षापासून त्या बोलवत आहेत की या या या, शेवटी आज मुहूर्त लागलाय. आम्ही आज चाललो आहे त्यांच्याकडं. तर चला मी येतो जाऊन. मग काय म्हणायचं आहे तुम्हाला कॉम्प्लिमेंट? काय नको, चालते जाऊ मग आम्ही.
हा, नाही, वरती असं टेरेस आहे.
आम्ही आलो होतो सिद्धूच्या घरी.
हा.
सिद्धी आहे का? सिद्धूची मम्मी.
हो.
छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून, मस्त वेळ गेला. किती वेळा बोलवलं, आमचं आत्ताशी येणं झालं. चला मग आणि आम्ही तिकडनं दर्शन घेत घेत महादेवाला आलो. दिसेल का ग मूर्ती याच्यात?
शिवाय नमस्तुभ्यं
होय, खूप सुंदर केलं. दिसेना मूर्ती.
ते आतमधलं
हा बंद आहे.
भोला सब दुख काटो मोरा, वेश हे मंगल मंगलकारी, वेश हे मंगल मंगलकारी, शमशानवासी हमारा, शमशानवासी हमारा, ओ भोला सब दुख काटो मोरा, ओ भोला ती आली सुरी म्हणती लईच तोंड आलंय त्याला आता.
मग लयच बोलतो, आलं की लगेच लांबूनच शानूमाव शानूमाव. आणि मी आत्तू दिसत नाही का, मी आत्तू दिसत नाही, तोंडात बोट घालते धमा.
बा तोंडात बोट का घालायला ग तू?
हा, लगेच शानूमावकडे गेला.
कुठे गेलतो आम्ही? होय? कुठे गेलतो आम्ही तुला माहितीये का?
बस आम्ही गेलो होतो शानूमावच्या फ्रेंडच्या घरी. काय करतात वहिनी? वहिनी तर फोनवरच येतात. मी म्हणलं स्वयंपाकच करीत असतात, मी म्हणलं स्वयंपाक करीत असतात, पण नाही फोनवर येतात.
स्वयंपाकच सुरू आहे की.
होय, काय केले बाई हे?
स्वयंपाक करता करता त्यांनाच केलता.
काय हे?
अहो करडीची भाजी शिजा नाही, कितीच वेळ झाली शिजायला.
ती शिजत नसते असते लवकर आणि तो काढले असेल लगेच फ्रीज मधून.
नाही काढली, हा फ्रीज मधून काढली, चिरवली, नंतर शिजायला टाकली.
मग काय कुकरला शिट्टी घेतली,
काहीच नाही केलं, तशीच घेतली.
पातेल्यात घेतली? होय होय.
हिरव्या मिरच्या टाकल्या.
ही शिजत नसती का लवकर?
हा, त्या काय करतात?
तिला वेळ
त्या बी फोनवरच. आता काय करावं, बरं आहे दोघे दोघे दोन फोनवर.
आता 2च मिनिटात फोन घेतलाय त्यांना करायला, नाही तर आतापासून दोघांकडे फोन होते, दोघांची भारी शूटिंग झाली असती.
होय, बापरे, चांगलंच आहे मग.
एक एका बेडवर, एक एका बेडवर.
आवरा, चला येऊ का? माझ्या मोठ्या भावाने आणि भाऊजाईने मला घेतलेली दिवाळीची साडी फारच सुंदर आहे आणि मला फारच आवडली, पण इतक्या दिवस घालण्याचा योगच आला नाही, कारण त्याचं ब्लाऊज स्टिच होऊन आलं नव्हतं. आज आलं की पहिलं मग भाऊजाईने घेतलेली, भावाने घेतलेली साडीच घातली. कशी वाटते, कशी दिसते? मी तर सारखं दोनदा तीनदा असं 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 असंच केलं का नाही? हो, नाही मला फार आवडली, खरंच सुंदर आहे. ही आणली होती ऍक्च्युली अश्विनीसाठी भैयानं, पण तिला घरी आल्यावर कळलं तिच्याकडे हा कलर आहे, मग तिने मला देऊन टाकली की नाही. हो, आणि तुमची साडी कुठे? आम्हाला आमच्यासाठी लगे. हो, कधी आम्ही म्हणल्यावर?
चला देते.
हा, म्हणलं मोठ्या भावाने आणि भावजाईने का साडी घेतली मला दिवाळीला.
काय?
ही म्हणते हो. म्हणलं तू कधी घेते?
पण घेते ना.
कधी घेते? होय,
आहेत माझ्याकडे साड्या, जी वाटेल ती घेऊन जा.
काय सांगते, बापरे, फार मोठं मन आहे तुझं. Thank you, एवढं बोलली तेच खूप झालं. माझी हे सोनू बुटुकली माझं नावच घेत नाही कधी. मला ह्या व्हिडिओचा एंड करायचा आहे आणि ना मी स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये बोलले होते एक प्रश्न विचारून तुम्हाला, तर कॉमन प्रश्न आहे, तिघींनी पण आन्सर द्या. हां, व्हिडिओ बघतात नक्की? बरं, बघून काय वाटतं?
भारी वाटतं.
हा, अजून काय वाटतंय?
ताईला जसे ओळखते तसे त्यांच्यामुळे आम्हाला ओळखते.
अच्छा.
फेमस झालं आहे की नाही?
हो. आणि तुला हेल्प झाली का नाही माहेरातून सासरी येताना माझ्या व्हिडिओची काही?
हो, अगोदरच माहिती झाली.
बघायचे का व्हिडिओ?
हो, बघत होते ना.
सगळे बघितलेले का का थोडेफार?
थोडेफार ते.
होय. मग तुला आम्ही सगळे आधीच माहिती झालं असतं कोण कसं आहे कोण कसं आहे. मग काय वाटतं, व्हिडिओमध्ये बघून वेगळे वाटत होते का सेमच वाटत होते?
सेमच वाटत होत.
होय का? आता जरा जास्ती वेगळे वाटतात?
नाही.
नाही काय? नाही, तसं असेल तर सांग. होय.
पडदे के अंदर के.
कुणा मग काय बात आहे. तू कुणाला कुणाला जास्त, तुला कोण जास्त आवडलेलं आधी व्हिडिओ बघून? आ
सगळेच आवडले.
नवरा सोडून कसं कोण आवडेल बरं बघायचं जास्त.
सगळेच आवडले.
मिस्टर जे. आणि मग तू असं करायची का, मिस्टर दिसतील ज्या फोटोमध्ये तेच व्हिडिओ ओपन करायचा बघायचं?
नाही नाही, तसं नाही.
तस नव्हती करत? बर.
सगळेच भारी वाटत होते.
होय. मग सगळ्यांना ओळखत होती तू आधीपासूनच? होय. माझ्या मिस्टरांना पण?
आता त्यांना
पहिली ओळख त्यांची झाली.
हो, पहिली ओळख त्यांची असेल. तेव्हा काय वाटलं होतं का माझ्या मिस्टरांविषयी?
काय नव्हतं वाटलं एवढं.
प्रश्न विचारते.
प्रश्न तर विचारितच ना.
होय ना, बरं झालं. अश्विनीला प्रश्न विचारले तर अश्विनी कशी करायची?
काय?
जा बाई, मी नाही सांगत. समोरच आहे ना पोरगी
मी पण तसंच करायला पाहिजे.
तिचं. नाही, तिचं बघायचं.
तुझं वेगळं होतं, तुला सांगायचं तुझं वेगळं होतं.
हा, नवीन होत
होय बाई ते आमचं.
हो, त्याच्यामुळे समोर येत नव्हती ना ती.
तुमचं, जुनं होत.
आम्ही तिला असं ऑन the spot बघायला गेलतो, म्हणजे आलं मनात अन <laughs> काय म्हणतात गेलो.
त्यांनी सांगितली होती स्टोरी.
हा, सांगितले.
पप्पू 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 आता पुढं जीजू नव्हते विचारायला, जीजू पप्पूला म्हणायचे विचार म्हणून मामा आले तर.
हो. अन तुम्ही, तुला कोण सांगितली स्टोरी? होय, बरं बरं, जाऊ द्या, आपला विषय फारच भरकटायला लागला.
मी.
बरं, व्हिडिओ खालच्या कमेंट कोण कोण वाचतं? आ, कमेंट वाचायला कोण येतं?
कधी वाचते कधी नाही.
व्हिडिओ सोडून कमेंटसाठी कोण येतं? मग फक्त कमेंट वाचायसाठी कोण व्हिडिओ बघतं? आ, कमेंट वाचता तुम्ही तिघे?
कधी कधी.
कधी कधी. होय, बर. तुमच्याविषयी कमेंट्स असल्यावर काय वाटतं तुम्हाला? आता ना गहन प्रश्न आहे, छान उत्तर द्या. होय, काय वाटतं? निकितापासून सुरुवात. तुझ्यावर तर फार कमेंट येतात आजकाल. तुला काय वाटतं?
आता काय सांगू?
राग येतो कमेंट वाचून?
नाही एवढं ते.
मग वाईट वाटतं?
असतेतच लोक असे तसे, हा वेगवेगळे.
प्रत्येकाचं वेगवेगळे.
कोणी छान बोलतो, कोणी वाईट बोलतो, त्याचं काय एवढं मनावर घ्यायचं म्हणल्यावर.
हां, तुला ओळखत नाहीत. नाही ना घेत मनावर. छान, व्हेरी गुड, thank you. नाही, ते फार कम्पेअर करतात आशाबाई आणि निकिता. होय, अश्विनीला आधीपासून ओळखतात म्हणून तिला छान छानच म्हणते. तू काय म्हणणार अश्विनी?
काय नाही.
हं? काय म्हणजे अशा लोकांना काय म्हणणार?
ए, मला नाही माहिती कडे, मला नाही माहिती.
<laughs> तुला माहित नाही मग कुणाला माहिती? बोल ना, तुझ्या मनात काय आहे ते बोलायचं. आ
मला नाही, मावशी विचार.
होय, मावशीला काय विचारू? तुझ्याविषयी विचारते.
लोकांचं काय बोलायचं कामच असतं.
हां, पण मला असं वाटतं कोणी कम्पेअर करू नये दोघीत.
ते तर आहे.
प्रत्येक जण वेगळाच असतं ना. तसं तुला तुझं मत काय? हम्म,
नाही ना, लोकांनी नाही बोलायला पाहिजे ना असं.
हम्म,
आता कुणाला समजा हे आवडत असेल, कुणाला ते आवडत असेल, असं असतं.
हम्म. तसंच असतं.
प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
बोलून दाखवूनच काय सगळं असतं का?
हो ना. तुला काय झालं, रडू आलं काय?
नाही बाय.
<laughs>
ही कशी आहे ते मला माहिती, ही कशी मला माहिती, मला आणि त्यांना माहिती त्या कशा आहेत. दोघी दिसायला वेगळ्या आहेत, म्हणजे त्यांचं सगळंच वेगळं असेल ना, त्याच्यामुळे कम्पेअर का करायचं? प्रत्येक माणूस वेगळा आहे. अगदी जुळे जरी असेल तरी ते दिसायला वेगळे असतात, त्यांचं नेचर पूर्ण वेगळं असतं, बोलणं वेगळं असतं, त्यांचे काय म्हणतात ना ते हुशारी वेगळी, सगळं सगळं चेंज असतं ना, त्यांचं नशीब एकसारखं नसतं. तसंच दोन पर्सन आहेत, मग त्या वेगवेगळ्या आहेत, मग असं कम्पेअर करायला नको ते वाटतं मला. फार राग येतो, फार वाईट वाटतं. ते प्रियंका ताई कल्पना ताईंमध्ये तसंच कम्पेअर करतात, यांचं तर तसंच कम्पेअर करतात. आता म्हणे तू नुसती प्रियंका प्रियंकाच करते, कल्पना ताईंचं नाव घेत आज थोडीच असतं. आता जे समोर आहे समजा त्याच्याबद्दल माणूस बोलतो ना, तसं असतं. तर वाईट नको वाटून घेत जाऊ. <laughs> माझ्यामुळे तिला फार बोलणे बसते. हा. चालेल, मग तुझं मत झालंय, तू लक्ष देत नाही. हां, ह्या तर मॅडम बघतच नाहीत कमेंट, म्हणून प्रश्नच नाही.
कोण
चालेल, तर चला, मस्त सानूच्या मैत्रिणीकडे गेलो, खूप छान वाटलं, हो की नाही आत्या?
बघा बरं पप्पाचं बघा.
किती छान,
हो, सानूची मैत्रिणीची आई खूप छान आहे. मला त्यांचं बोलणंच लय आवडत होतं, मी त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाहते.
खरंच ना.
खूप छान बोलतात त्या.
हो.
मस्त आहेत.
हा, छान बोलल्या, मला फार आवडल्या, फार छान बोलल्या, रिस्पेक्ट खूप छान दिला, ते खूप छान वाटलं. म्हणजे आजकाल कोण कोणाला एवढं व्हॅल्यू देत नाही, पण त्यांनी आम्हाला इतक्यांदा बोलवलं, इतक्या वेळा त्यांना वाटायचं की आम्ही त्यांच्या घरी यावं यावं. शेवटी तो योगा झाला, आम्ही गेलो, पण आमच्या एवढ्या छान गप्पा झाल्या, त्याच्यामुळे व्हिडिओ तिथे काय घेणं जमलं नाही. शेवटी येताना फक्त त्या तुम्हाला त्यांची झलक दाखवली. परत कधीतरीच गेलो ना पूर्ण ओळख करू, कारण आम्ही पण पहिल्यांदाच गेलतो, म्हणून म्हटलं पहिल्यांदा गेलो आणि डायरेक्ट व्हिडिओ <laughs> सुरू करायचं मला नकोसं वाटलं.
आणि त्यानंतर असे काही विषय निघत गेले की फार इमोशनल झालो आम्ही.
ते आपल्यासारखे दुःखी आता.
हो, तर त्याच्यामुळे मग त्यांनी मम्मीची आठवण काढली. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख असतात, त्रास असतात, तर तेच त्या सांगत होत्या. नंतर त्यांनी मम्मीबद्दल विचारलं आणि मग ते मला खूप रडायला आलं, काही सुचलं नाही. म्हटलं जाऊ द्या व्हिडिओ, आणि म्हणून काही व्हिडिओ आधी सुरू केला नव्हता. आणि मग अशा छान गप्पा झाल्या, भरपूर वेळ बसलो. शेवटी मग आलो घरी आणि खूप भारी वाटलं त्यांना भेटून. तर चला आता जेवण वगैरे करायचं आणि हा व्हिडिओ ना आपण इथेच एंड करूया.